नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता डी ए थकबाकीसह तसेच घरभाडे भत्ता व तदनुषंगिक भत्ते देण्याबाबत आताची मोठी अपडेट पुढे येत आहे, ती जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास विनंती राहील की आपण चॅनलवर नवीन असल्या, चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता डी ए थकबाकीसह देण्याबाबत मुख्यमंत्र्यासह वित्त मंत्र्यांना निवेदन देण्यात आलेले आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील शासकीय तसेच इतर पात्र अधिकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून डी ए थकबाकीसह वाढीव तीन टक्के महागाई भत्ता देण्याची मागणी राजपत्रित अधिकारी महासंघाकडून करण्यात आलेली आहे. या संदर्भातील निवेदन महासंघाचे पदाधिकारी ग दी कुलते यांच्याकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री तसेच राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांना देण्यात आलेले आहेत. सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून वाढीव तीन टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू झाला आहे. याशिवाय राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील सदर वाढीव महागाई भत्ता यापूर्वीच लागू करण्यात आलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता देय असल्याचे प्रचलित धोरण असल्याने केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के महागाई भत्ता तसेच घरभाडे भत्ता व तदनुषंगिक इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून तत्काळ देण्याची मागणी सदर निवेदनामध्ये करण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.